गेलं गेलं उडा उडी बाई उडी ग उडी बाई उडी.
जेजूरगडावर ग सई बाई ग बाई, ढवळ्या बैलाच्या दावणी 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 दावणी.
ढवळ्या बैलाच्या दावणी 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 दावणी.
गोंधळाला आली ग सई बाई ग बाई, वणी गडाची भवानी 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 भवानी.
वणीगडाची भवानी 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 भवानी.
माळसाची चोळी ग सई बाई ग बाई, गेले बाई बानूच्या दुन्यात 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 दुन्यात.
गेली बाई बानूच्या धुन्यात दुन्यात दुन्यात दुन्यात.
तिचे वगळाले मोती ग सई बाई ग बाई, करा माईच्या पाण्यात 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 पाण्यात.
करामाईच्या पाण्यात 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 पाण्यात.
जेजूरगडावर ग सई बाई ग बाई, कशाचा दुरवडा दुरवडा ग दुरवडा.
कशाचा धुरवडा बाई वडा ग वडा बाई वडा.
धनगराची बानू ग सई बाई ग बाई, झाडी ती मेंढवाडा बाई वाडा ग वाडा बाई वाडा.
झाडी ती मेंढवाडा बाई वाडा ग वाडा बाई वाडा.
धनगराची बानू ग सई बाई ग बाई, काम सांगेचा कराला बाई आला गयाला बाई आला.
काम साकेचा कराला चाकराला गयाला चाकराला.
बोरे बाबळीचा ग सई बाई ग.